आता अद्विक ह्याच्यानी फटाके उडवला आणि काय झालं? Morning, welcome back. आता आम्ही निघाले अदूला सोडायला. सिंगिंग क्लास आहे आज त्याचं. बॅक टू रुटीन स्टार्ट झालाय. मंडेपासून स्कूल झालं, आता सगळं काय नॉर्मल. आली आली दिवाळी म्हणूनच तर गेली सुद्धा एकदम एक्सप्रेसनी. हा, आली कशी गेली कशी कळलंच नाही, इतकं फास्ट झालं सगळं काय. हॅलो.
एवढी दिवाळी लवकर काय संपली?
काय?
दिवाळी लवकर काय संपली?
लवकर नाही संपली, बरोबर संपली.
नाही, उशीर लवकर संपली.
बर, अजून पाऊस नाहीच कमी झाला. आम्ही आता निघालोय तर पाऊस आला, त्यामुळे आमरेला आणलोय. ओपन करा, चला. काय माहिती पावसाचं काहीच कळत नाहीये, कधीपर्यंत राहणार आहे काय. बघू. चला आता ह्याला सोडते, उशीर झाला मी ऑलरेडी. चला भेटू थोड्या टाइम. आदूला घेऊन आले मी. असा एक तास जातो. घरी येते, थोडंफार काहीतरी करते आणि लगेच 12 वाजता आणि लगेच जावं लागतं. घेऊन आले मी. आता स्वयंपाकाची सुरुवात केली आहे. आज मी त्याच्यासाठी रोल बनवते आहे. प्रत्येकजण काही ना काही बनवतो आपल्या मुलासाठी, म्हणजे खावं जास्तीचं म्हणून. मी त्याच्यासाठी रोल बनवते आहे, पनीर रोल बनवते आहे. मी काहीही भाजी घालते आणि त्याला देते. त्याला आवडतं सुद्धा तसं. क्रिस्पी लागतंय अम्मा, क्रिस्पी लागतंय म्हणून खातो. मग तुम्ही कसे बनवता ते कमेंट करून सांगा. आणि मी आज रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन ती मी कशी बनवते काय. तुम्हीसुद्धा पहा आणि एकदा ट्राय करा, बघा कशी होते माझ्या स्टाईलची रेसिपी. आणि तुम्ही कशी करता ते सुद्धा कमेंट करून सांगा मला नक्की. मी रोल दिला आहे अद्विकला, बघूयात तो टेस्ट केला आहे कसं झालं आहे, काय काय फीडबॅक देतो. चला बघूयात. वाटलं रे?
छान.
छान आवडलं? किती रेटिंग देशील?
900 पैकी 100.
हो, आवडलं? अजून एक खाणार?
खाई.
खाशील? हो, छान छान. चला पोट भरून खावा, मग अजून एक बनवतो तुला. ओके, चल. अजून एक हवं आहे, इतकं आवडलं आहे. आणि तो नेहमी मी कोणतीही भाजी घालते, त्यात तोंडल्याचीही भाजी घालते, उभे चिरते तोंडले आणि भाजी करून, नॉर्मल भाजी करून त्यात स्टफ करून त्याला देते. ते ही भाजी खातो. त्याला जी भाजी आवडत नाही मी त्याला रोल करून देते आणि तो खातो. तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता नक्की.
खूप छान होते. आणि तुम्ही कसे करता तेही सांगा, मी तशीही ट्राय करेन. आणि तुम्ही काय तुमच्या मुलांना कसं खाऊ घालता, म्हणजे काय काय डिशेस बनवता, आपलं रेग्युलर नाही खात पण ते खाऊ घालता तुम्ही तसे काहीतरी वेगळं बनवून, तेही सांगा, मी तेही ट्राय करेन. चलो आता पटपट बनवते सगळ्यांसाठी आणि मग भेटू आपण नंतर. आता अद्विक ह्याच्याने फटाके उडवला आणि काय झालं, चेहऱ्यावर ठिंगी उडली आणि इथले केसच गेले. कसं दिसतंय ते. कारभार. आणि आम्ही बाहेर जाणार होतो संध्याकाळी आणि हे पावसाचं काही समजत नाही, बघूयात जातोय की नाही. पावसामुळे आम्ही कुठे गेलोच नाही, घरीच राहिलो. आमचा सगळा प्लॅन फ्लॉप झाला आणि अद्विकला पण खेळायला जायचं होतं, त्याचं रडणं वगैरे सगळं झालं आज. बापरे, कंटाळा आलाय त्याला सुद्धा. आता त्याची फ्रेंड घरी येते आणि मी जाते थोडंसं. आज आमचं मार्केट असतं शनिवारचं इथे भाजीचं, ते घ्यायला चालली आहे. बघू तुम्हाला जमल्यास दाखवते आमचं मार्केट. सहसा पाऊस पडतोय त्यामुळे माहीत नाही काय होईल, बघूयात चला. आज मार्केटला पण असतील की नाही माहीत नाही, निघालोय खरं, बघते. पावसामुळे कधी कधी मार्केट नसतं, पण भाजीच नाही घरात, आणावी तर लागणार आहे, त्यामुळे कुठून तरी आणावंच लागेल. तिथे नाहीतरी शॉपमधनं तर आणावंच लागेल. पण मार्केट असावं थोडेसे, ते छान देतात आणि फ्रेश असतात म्हणून आम्हाला तिथनं घ्यायला आवडतं. आणि ते शेतकरी असतात प्रॉपर, त्यामुळे छान असतात त्यांच्या भाज्या, आम्हाला फार आवडतात. बघूयात फ्रेश फ्रेश भेटतं, असतील तर घेऊयात. आज उशीर केला हिने, हिच्यामुळे उशीर झाला. हाय काय उशीर झालाय तुझ्यामुळे. जावा, ही चालली आता वरती घरी अद्विक सोबत खेळायला. 6:30ला येणारी ही 7 वाजलेत. काय करत होती?
सॉरी, जेवण बनवत होते.
स्वयंपाक बनवत होते, जेवण नाही का?
स्वयंपाक स्वयंपाक. आमचे हे लेट आले ना पावसामुळं, त्यामुळे लेट झाला. चला.
चला जाऊयात.
करते कॉल.
आता निघालोय मार्केटला, बघू आज असेल का पण मार्केट पावसामुळं. मी आणले एवढी मोठी पिशवी.
मी एकच आणले, खायचंच फक्त घेणार. उद्या उपास, उद्या दिवसभर काय नाही.
भाजीला वगैरे जाऊन आले पण व्हिडिओ शूट नाही केले, पाऊस चालू होता आणि थोडंसं तिथं चिखल फारच झालं होतं. भाजी फ्रेश भेटली आम्हाला, छान भेटली. आता स्वयंपाक वगैरे सगळं झालंय, जेवणही झालंय, आता आता झोपतोय. चला व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye, good night.
मलाच करा बरं काय, बाकी कोणाला करायला नको.
यालाच करा बरं काय.